आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
धुळ्यात उच्चभ्रू सोसायटीत अवैध कुंटणखाण्यावर एलसीबीची कारवाई. महिलेसह ग्राहक ताब्यात, 3 पीडितांची सुटका. धुळे शहरातील देवपूर भागातील एका उच्चभ्रू सोसायटीत सुरू असलेल्या अवैध कुंटणखाण्यावर आज स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत एका महिलेसह 2 पुरुष ग्राहकांना ताब्यात घेण्यात आले, तर 3 पीडित महिलांची सुटका करीत त्यांना सुधारगृहात पाठविण्यात आले. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे काल दिनांक 21 फेब्रुवारी सकाळी एलसीबीच्या पथकाने ही कारवाई केली. या छाप्यावेळी गौरव लोटन महाजन वय 24 आणि सौरभ राजेंद्र देवरे वय 24 राहणार वरखेडी तालुका धुळे हे दोघं दोन महिलांसोबत आक्षेपार्ह अवस्थेत आढळून आले. एक महिला ही गेल्या 4 महिन्यापासून भाडेतत्वावर हे घर घेऊन तेथे कुंटणखाना चालवत होती. पोलिसांनी कुंटणखान्यातील तिघा पीडित महिलांची सुटका करून त्यांना महिला सुधारगृहात दाखल केलंय. तसेच कुंटणखाना चालवणारी महिला आणि वरील दोघं पुरुष ग्राहकांना अटक करण्यात आली. त्यांच्याविरुद्ध देवपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 143(3) सह अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा कलम 3, 4, 5, 7 आणि 1 ब अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.